कॅच बसला हातात. <laughs> अरे कसं असं?
सूर्याने आता सांगितलं की त्याच्या हातात बॉल बसला, तर बरं झालं ते बसला, नाहीतर पुढे त्याला मी बसवलं असतं. हा.
सूर्यकुमार यादवचा म्हणजे ज्या प्रकारचा तो झेल घेतला, तो झेल किंवा बाहेर त्याचा पाय जरी टेकला असता तरी काही आजचा दिवस तुम्हाला मला बघायला मिळाला नसता. त्याच्यावर सूर्यकुमार यादव, तुझं खूप खूप अभिनंदन, खूप खूप कौतुक. संपूर्ण आपल्या भारतीयांचे डोळे तुझ्याकडे लागलेले होते आणि जो अप्रतिम झेल तो घेतला. रोहितनं सांगितलंच नसता घेतला तर तुला बघितलंच असतं, पण रोहितनं एकट्याने बघितलं नसतं, आम्ही सगळ्यांनीच बघितलं असतं. आम्ही आमचे लोक फार वेडे आहेत.
सूर्यकुमार यादव यांच्या नावातच सूर्य आहे आणि हे उगवता हुआ सूर्य आहे, हा मावळतीचा सूर्य नाही आहे. सूर्यकुमार यादव देखील आपण सगळ्यांनी बघितलं, ज्या प्रकारची बॅटिंग ते करतात, अक्षरशः मला असं वाटतं की अनेक वेळा बॉलर्सला वाटत असेल की हे नसले तर बरं आहे. आणि अर्थातच त्यांनी जो कॅच पकडला तो कॅच तर आपण कोणी विसरूच शकत नाही. आणि ते देखील मनात हेच म्हणत असतील की बरं झाला कॅच माझ्या हातामध्ये आला. पण असा हा काही योगायोग नव्हता, तो तुमचं श्रम होतं, तुमची प्रॅक्टिस होती, त्यामुळे इतका कठीण कॅच तुम्ही पकडू शकले. असा कॅच म्हणजे बाउंड्रीच्या बाहेर जायचा, तो परत आत फेकायचा, परत आत येऊन तो पकडायचा. It was one of the impossible task जी तुम्ही त्या ठिकाणी पूर्ण केली आहे.
सूर्यकुमारने तो अप्रतिम झेल घेतला तेव्हा या गाण्याचं महत्त्व आणखी समजलं. तो कॅच हुकला असता तर काय झालं असतं. आणि आज अवघ्या भारताचे लाडके झालेले सूर्यकुमार यादव, अमिताभ बच्चन यांचा एक डायलॉग आहे, एक ही मारा लेकिन सॉलिड मारा. सूर्यकुमारने त्या दिवशी एक ही कॅच लिया लेकिन क्या सॉलिड लिया. सूर्यकुमारच्या त्या कॅचची आठवण आली की डेव्हिड मिलर रात्री झोपेत सुद्धा उठत असेल घाबरून. कपिल देव यांनी एकोणीसशे त्र्याऐंशी साली असाच वर्ल्ड कपमध्ये फायनलमध्ये कॅच आणि सूर्यकुमारचा कॅच क्रिकेट विश्वात अजरामर झालेला आहे. खरं म्हणजे सूर्यकुमार मीच नाही तर एकही भारतीय तो क्षण कधी विसरू शकणार नाही अशा प्रकारचं आपण काम केलेलं आहे. सूर्यकुमारजी, तुमचा कॅच जसं कोणी कधीही विसरणार नाही आमच्या पन्नास जणांच्या टीमने दोन वर्षापूर्वी काढलेली विकेट पण कुणी कधी विसरू शकणार नाही. तो आणि सूर्याने इथं म्हटलं, तुम्ही या सभागृहामध्ये आश्वासन दिलेलं आहे, तुम्हाला अजून सभागृहाची हे, हे पद्धत माहीत नाही. सभागृहात एकदा आश्वासन दिलं की ते पूर्ण करायचं असतं. तुम्ही सभागृहात काय आश्वासन दिलं की पुढचा वर्ल्ड कप पण आम्ही जिंकू. इकडे एकदा आश्वासन दिलं की ते पूर्ण करावं लागतं. एक आश्वासन समिती आहे आपल्याकडे.
Suryakumar Yadav.
C M sir, thank you, मला ही ऑपॉर्च्युनिटी दिली तुम्हा तुम्ही आणि जे सगळे वर डाईसवर बसले आहेत आणि सगळ्यांना भेटून खूप चांगलं वाटतंय. जे जे मी जे मी काल बघितले हे मी कधी विसरू शकत नाही आणि जे मी इकडे पण बघतोय ही पण ही पण मेमरी मी कधी विसरू शकत नाही आज. Thank you so much. I मी मी काय म्हणू, मी माझे वर्ड्स संपले, मला मला माहित नाही आता काय बोलायचं, पण thank you so much. Catch बसला हातात. <laughs> अरे कसं असं. Thank you, thank you everyone. खूप चांगलं वाटलं इकडे इकडे येऊन आणि अ, आमचे बी सी सी आयचे ट्रेजरर आशिष शेलार साहेब ते पण त्या काल आले होते तिकडे आम्हाला घ्यायला. आणि मोस्ट इम्पॉर्टंट जे अ, मी बघितलं काल, अ, आपल्या मुंबई पोलीसनी जे केलंय काल, ते मला वाटत नाही कोण असं काही करू शकतो. आणि होपफुली असंच आम्हाला इन्स्पिरेशन भेट भेट भेटत असणार आणि अ, प- न- न- नंतर परत अ, अजून एक वर्ल्ड कप आपण जिंकू. Thank you, thank you.
धन्यवाद सूर्यकुमारजी. भारताला विश्वविजेता बनवणारा सीमेवरचा नेत्रदीपक झेल, कॅचेस विन the matches ही म्हण यापुढे केवळ आणि केवळ सूर्यकुमार यादव यांच्यासाठी क्रिकेट रसिक राखून ठेवतील.